सरकार काही पैसे देऊन नाही राहिले, नुकसान भरती देऊन नाही राहिले सरकार म्हण. Welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, मी आलतो वावरात. हे आपलं सोयाबीन पाहू शकता तुम्ही, तणकट जास्त झाला याच्यात, कायच करा, इलाज नाही आता. मित्रांनो, बरेच दिवसापासून व्हिडिओ नाही आला, व्हिडिओ येते. आज उठले आमच्या गावातले गणपती, घरी कार्यक्रम होता, त्याच्यानं व्हिडिओ टाकले नाही मी कंटिन्यू. हे आपलं सोयाबीन, सोयाबीन तूर आहे. सरकारनं पैसे द्यावं, सरकार पैसे देत नाही. काय कामाची सरकार आहे? त्यांना पैसे द्यावं तर देत नाही ते. ते म्हणते का बा हे करा ते करा. मित्रांनो, लोक म्हणते की बा व्हिडिओ कोण नेऊन राहिले म्हणते ते म्हणते. मी म्हटलं आपल्या इथं कार्यक्रम होता म्हटलं महालक्ष्मीचा, तो म्हणून टाकला नाही म्हटलं. आता येणार म्हटलं. आपला गणपती उठला गावातला, कालच उठला गणपती. हे ताल पाहू शकता तुम्ही, गुलाल बंब पडते डोक्यातून. तर मित्रांनो, कोणा सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करून घ्या लवकर लवकर. आणि तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू व्हिडिओ येणार आहे. शेतकरी मित्र, सरकार काही पैसे देऊन नाही राहिले, नुकसान भरती देऊन नाही राहिले सरकार म्हटलं, काही कामाची गोष्ट नाही. बघून घ्या लोकांचे सोयाबीन कसे झाले, गिरले पुरे सोयाबीन आणि अळ्या पडून राहिले. ते सरकार योजना काढते, एवढ्या भारी भारी काढते, आमच्यासाठी काढत नाही, आम्हाला देत नाही, पैसे देऊन नाही राहिले, नुकसान भरती देऊन नाही राहिले. कोणत्या कामाची सरकार आहे सांगा बरं तुम्ही. तर मित्रांनो, मी आंघोळ करतो, नेक्स्ट ब्लॉग लवकर येणार, उद्याच टाकतो, नाही टेन्शन घेऊ नका. हे आपली गाडी. चला तर जातो मी घरी. या रस्ता वावराचा, हे रस्ते चांगले नाही दाखवत तुम्हाला, रस्ता दाखवतो. वावरात झाले रस्ता नाही आम्हाला. मित्रांनो, तुम्हाला म्हटलं होतं ना रस्ता दाखवतो, रस्ता पाहून घ्या कसा झाला. गाडी झाले रस्ता नाही इथं, अटकून जाते दुसरा माणूस आला तर, डबल सीट निघत नाही इथून. पाहून घ्या रस्ता कसा खराब आहे. चला तर सोमवार अजून दाखवतो तुम्हाला रस्ता. एका चक्क्याची चाकोली आहे फक्त, एका चक्क्याची. पाहून घ्या कसा आहे हा रस्ता आहे, पाहून घ्या कसा रस्ता आहे. मागे दाखवला तुम्हाला मी रस्ता आहे. आणि समोर तर याच्यापेक्षा खराब आहे, हेच खराब आहे, समोर वाहतं पाणी आहे. पाहून घ्या तुम्ही, दाखवतो तुम्हाला कुरं. कायच करा शेतकऱ्याला सांगा, शेतकऱ्यांना फाशा घ्यावा आता. हे बघू शकता गाठा किती किचड आहे. मुरुम टाकला पण काही कामाची गोष्ट नाही, माती टाकली मुरुम टाकला काय माहीत. आणि वावरातले लोक, बाजूवाले लोक वावरातलं पाणी सोडते याच्यात, कायच करा. तर नुकसान भरती देऊन नाही राहिले सरकार. आणि दुसरं वरून हे रस्ते, रस्ते पाहू शकता तुम्ही किती खराब आहे, पाहून घ्या. नुकसान भरतीत द्या म्हणा बाबा.